काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. भाऊसाहेबांची श्री महाराजांवर इतकी जबर श्रद्धा बसण्याचं आणखी एक कारण कदाचित असू शकेल. भाऊसाहेबांच्या पहिल्या दुसऱ्या भेटीत श्री महाराजांनी भाऊसाहेबांना गीतेचा नववा अध्याय वाचावा असं सांगितल्याचं आपल्याला माहीत आहेच. त्याचं कारणही कदाचित हेच असेल की श्री महाराजांना भाऊसाहेबांच्या मनात ही गुरुभक्ती, गुरुनिष्ठाच दृढ करायची असेल आणि भाऊसाहेबांनी तेच केल्यामुळे त्यांची तशी गुरुनिष्ठा सशक्त झाली असेल. श्री महाराजांची भेट होण्यापूर्वीची गोष्ट आहे. त्या काळचे एक श्रेष्ठ संत अक्कलकोटचे श्री समर्थ यांच्या दर्शनासाठी भाऊसाहेब गेले होते. भाऊसाहेब जेव्हा त्यांच्यासमोर बसले तेव्हा समर्थांच्या समोर भक्तगणांनी ठेवलेला खडीसाखरेचा प्रसाद होता. अचानक श्री समर्थ गरजले, हे काय आहे? भाऊसाहेब नम्रपणे म्हणाले, खडीसाखर आहे महाराज. पुन्हा श्री समर्थ कडाडले, ते नाही, तो मुंगळा दिसत नाही का? तो बघ कसा त्याला चिकटून बसला आहे. तसा चिकटून बस, तुझं कल्याण होईल. श्री समर्थांच्या त्या सांगण्याचा अर्थ भाऊसाहेबांना तेव्हा कळला नाही, पण पुढे श्री महाराज भेटले आणि ते ज्या प्रकारे श्री महाराजांना त्यांच्या सांगण्याला चिकटून बसले ते पाहता त्या त्रिकालदर्शी श्री समर्थांना ते तेव्हाच दिसले असणार यात शंका नाही. आणि तसं चिकटून बसल्यानं भाऊसाहेबांचं कल्याण झालं हेही तितकंच खरं. भाऊसाहेब आणि श्री महाराज यांच्यातलं प्रेम जगावेगळं होतं. गोंदवल्यात असताना, श्री महाराज देहात असतानासुद्धा भाऊसाहेबांना त्यांच्याशिवाय चैन पडत नसे. दर पंधरा वीस मिनिटांनी श्री महाराज काय करतायत हे पाहायला भाऊसाहेब श्री महाराज असतील तिथे चक्कर मारत असत. म्हटलं तर उगीचच, पण त्यालाच तर प्रेम म्हणतात, असं बाबा त्यांच्या प्रवचनात आग्रहाने सांगतात. या प्रेमामुळे श्री महाराजांची आठवण सतत मनात राहायला भाऊसाहेबांना कसलीच अडचणच पडत नसे.
एरवी आपल्याला श्रीमहाराजांचं अनुसंधान ठेवायला किती अडचण पडते. आपलं सारं लक्ष इतर गोष्टीत. तिथून ते काढून श्रीमहाराजांकडे मधूनमधून का होईना वळवायला आपल्याला कष्ट पडतात. भाऊसाहेबांना ते नाहीतच. भाऊसाहेबांची सगळी साधना म्हणजे हे प्रेम आणि श्रीमहाराजांवरची असीम निष्ठा. त्यामुळे त्यांना साधनाचे कष्ट नाहीतच आणि आम्हाला मात्र साधना म्हणजे काही साधत नाही ती साधना. असो. तर एक दिवस असं झालं की दुपारी भाऊसाहेब मालाडला आणि तात्यासाहेब कामावर असताना भाऊसाहेबांना श्रीमहाराजांची अतिशय तीव्रतेने आठवण आली. इतकं की त्यांना राहवेना. अतिशय अस्वस्थता आली. मन बेचैन झालं. आत्ताच्या आत्ता श्रीमहाराजांना भेटावं असं वाटून डोळ्याला धार लागली. परंतु तात्यासाहेब कामावर गेलेले असल्यानं श्रीमहाराजांना भेटणं शक्य नव्हतं. तशीच ती अवस्था सहन करावी लागली. संध्याकाळी तात्यासाहेब आल्या आल्या पेटीवर बसले. श्रीमहाराजांच्या पहिल्या आशीर्वाद शब्दांनी भाऊसाहेबांच्या तापल्या मनावर हळुवार फुंकर घातली. भाऊसाहेब थोडे स्वस्थ झाले. तसे श्रीमहाराज म्हणतात, भाऊसाहेब, आज दुपारी फार आठवण आली ना? त्या नुसत्या प्रेमाच्या शब्दांनीच भाऊसाहेबांच्या मनाचा बांध फुटला असेल. प्रसंग तसा किती साधा आहे, पण आपल्याला येते का अशी आठवण? खरं पाहता काय अडचण आहे? का नाही आपल्याला अशी आठवण येत? श्रीमहाराजांनी आपल्यासाठी इतकं केलेलं असतं, तरी आपल्याला अशी आठवण काही येत नाही. कदाचित आपली पुण्याई कमी पडत असेल. ही आठवण ऐकून गोपिकांची देखील कृष्णावरची भक्ती त्यांना अशी विव्हल करीत असे. भाऊसाहेबांची श्रीमहाराजांवरील भक्ती फक्त त्या गवळणींच्या भक्तीबरोबरच तोलली जाऊ शकते. त्या गोपांगणांची भक्ती नारदमुनींना भक्तीचा सर्वात मोठा मापदंड वाटते आणि त्यामुळे भाऊसाहेब तेवढे मोठे ठरतात. उगीच नाही श्रीमहाराज त्यांना श्री ब्रह्मानंद आणि आनंदसागर या श्रीमहाराजांच्या शिष्योत्तमाच्या रांगेत बसवत. भाऊसाहेबांच्या या प्रेमाला श्रीमहाराजांकडूनही एक सर्टिफिकेट मिळालं होतं. असो. साधकहो, परमपूज्य बाबांनी एकदा श्रीमहाराजांना असा प्रश्न विचारला की तुम्ही परमपूज्य भाऊसाहेबांना इतकं जवळ का केलं? त्यावर श्रीमहाराजांनी त्यांना काय उत्तर दिलं हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.